नमस्कार, Bhakti Priya चॅनलवर आपले खूप खूप स्वागत आहे. गणगण गणात बोते. श्री गजानन महाराजांचा प्रकट दिन यंदा तीन मार्च रविवारी आलेला आहे. गजानन महाराजांच्या विजय ग्रंथाच्या प्रत्येक अध्याय वाचनाचे महत्त्व आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहूया. भक्तांच्या जीवनातील कोणतीही समस्या सोडवण्याचे सामर्थ्य श्री गजानन विजय ग्रंथ वाचनामध्ये आहे. संपूर्ण ग्रंथाचे पारायण केले तर त्वरित आपल्याला इष्टफळ मिळते असा भक्तांचा अनुभव आहे. वर्षातून एकदा तरी गजानन विजय ग्रंथाचे पारायण करावे. श्री गजानन विजय ग्रंथाचा प्रत्येक अध्याय आपले वेगवेगळे प्रॉब्लेम दूर करण्याचे सामर्थ्य प्रदान करतो. तर श्री गजानन विजय ग्रंथाच्या प्रत्येक अध्याय वाचनाचे महत्त्व आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहूया. त्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. अध्याय एक, निराशा, मनशांती, कर्जमुक्ती, नवीन उपक्रमाची सुरुवात करण्यासाठी अध्याय एकचे वाचन करावे. अध्याय दोन, कुटुंबातील व्यथा आणि अडचणी असतील तर अध्याय दोनचे वाचन करावे. अध्याय तीन, दुसऱ्याचे मन जाणतेपणी किंवा अजाणतेपणी दुखावल्या गेले असेल तर किंवा कुणी जवळचे आजारी असेल आणि डॉक्टरांनी हात टेकले असतील तर अध्याय तीनचे वाचन करावे. अध्याय चार, जीवनातील दुःख आणि समस्या कमी करण्यासाठी अध्याय चारचे वाचन करावे. अध्याय पाच, दुष्काळ, पाण्याची समस्या, तहान लागलेली असेल व पाणी जवळ नसेल किंवा गेलेली संपत्ती परत येईल, जीवनात सकारात्मकता येईल यासाठी अध्याय पाचचे वाचन करावे. अध्याय सहा, चांगले विश्वासू मित्र मिळतील, चांगल्या वाईटमधील फरक कळतो. अध्याय सात, निरर्थक अभिमान आणि अहंकार दूर होतो, इच्छुकांना संतान प्राप्ती होते तेव्हा अध्याय सातचे वाचन करावे. अध्याय आठ, कायदेविषयक समस्या दूर करण्यासाठी आणि कोर्ट केसेसमध्ये विजय मिळवण्यासाठी, अहंकारी व्यक्तींचा अहंकार दूर करण्यासाठी अध्याय आठचे वाचन करावे. अध्याय नऊ, हट्टी दुराग्रही मित्रांचा प्रभाव कमी होतो, शत्रूंचा नाश होतो, चुकांची दुरुस्ती होईल किंवा त्यांचा परिणाम कमी होईल. महाराजांचे कुठल्या तरी स्वरूपात किंवा स्वप्नात दर्शन होते. जर वार्धक्यामुळे किंवा आजारामुळे shegaonला तुम्ही जाऊ शकत नसाल तर.
अध्याय दहा. आपल्या विरोधात कटकारस्थान करणाऱ्यांची शक्ती, प्रभाव कमी होतो, आजारपणातून लवकर ठीक होतो. अध्याय अकराचे वाचन ध्येयप्राप्ती आणि अन्याय दूर होऊन न्याय मिळावा यासाठी, संरक्षण होण्यासाठी, अपघात किंवा संकटातून वाचलो असल्यास महाराजांचे आभार मानण्यासाठी अध्याय अकराचे वाचन करावे. अध्याय बाराचे वाचन आपल्या धंद्यात, उद्योगात, शेतीत चांगले उत्पादन, धनधान्य उत्पन्न होण्यासाठी, चांगल्या कार्यात यशप्राप्तीसाठी अध्याय बाराचे वाचन करावे. अध्याय तेरा. कर्करोग अथवा तत्सम रोगांपासून मुक्तीसाठी, महापूर, वादळ, अग्नी इत्यादी नैसर्गिक आपत्ती संकटापासून रक्षण होण्यासाठी किंवा त्याचा प्रभाव कमी होण्यासाठी अध्याय तेराचे वाचन करावे. अध्याय चौदा. अचानक सांपत्तिक आर्थिक हानी झाली असल्यास अनभिज्ञ संकटापासून रक्षणासाठी, नदी पाण्याच्या धोक्यापासून मुक्ती मिळवण्यासाठी अध्याय चौदाचे वाचन करावे. अध्याय पंधरा. आपल्या कार्यक्षेत्रात स्वतःची ओळख आणि भरपूर प्रसिद्धीसाठी, काम, क्रोध, मत्सर, लोभ आदीपासून दूर राहण्यासाठी, नोकरी मिळवण्यासाठी, प्रमोशन मिळवण्यासाठी, पगारवाढीसाठी, असहनशील व्यक्तींनी सहनशीलता अंगी येण्यासाठी अध्याय पंधराचे वाचन करावे. अध्याय सोळा. खूप मोठे ध्येय प्राप्त करण्यासाठी अतितीव्र डोकेदुखीचा त्रास होत असल्यास अध्याय सोळाचे वाचन करावे. अध्याय सतरा. खोट्या चुकीच्या आरोपातून मुक्तता, दुसऱ्याकडून मत्सर आणि तत्सम संकटापासून मुक्तीसाठी अध्याय सतराचे वाचन करावे. अध्याय अठरा. खोट्या आरोपातून मुक्तता, तीर्थ अंगारा घेऊन या अध्यायाचे वाचन केल्यास शारीरिक व्याधी दूर होतील आणि इष्टदेवतेचे दर्शन होईल. अध्याय एकोणावीस. विवाहयोग्य मुलामुलींना मनायोग्य जीवनसाथी मिळेल. स्वकष्ट व स्वसामर्थ्यावर विश्वास असणाऱ्या भक्तांना काही कारणाने प्रमोशन मिळत नसेल तर प्रगती होत नसेल तर त्यांची प्रगती होते. अध्याय वीस. विवाहित जीवनात सफलता मिळते. उद्योगधंद्यात झालेले नुकसान भरून निघते. प्रकृती स्वास्थ्य लाभते. त्यामुळे अध्याय वीसचे वाचन करावे. अध्याय एकवीस. मनशांती, आरोग्य, सुखसमृद्धी आणि मानसिक समाधानासाठी अध्याय एकवीस हा वाचावा आणि त्याची प्रचिती घ्यावी. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास जास्तीत जास्त लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.